रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, मी आज काय बनवत आहे. आज आहे शिवरात्री. तर इथं मी थोडंसं लाल चंदन, भस्म, 5 तांदळाचे दाणे घेतलेले आहेत आणि मातीमध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये मी थोडासा मध घातलेला आहे, थोडंसं दूध, दही असं घालून मी इथं महादेवाची पिंड करत आहे. आज आहे शिवरात्री, तर म्हणलं चला पार्थिव शिवलिंगाची पूजा तुम्हाला दाखवू. मी घरच्या घरी म्हणजे कसं महादेवाची पिंड वगैरे बनवली आणि त्याच्या आज संध्याकाळी, कारण मी काय अगोदर बनवून नव्हती ठेवली, पण म्हणलं चला तुम्हाला पण दाखवू पूजा वगैरे मी कशी केली काय केली. तर पहा, मी इथं बनवून घेतलेली आहे महादेवाची पिंड, छान आपली मस्त. माझ्याकडे एवढी काही खास माती नव्हती, मी झाडांमधलीच माती काढलेली आहे इथं आपल्या कुंडीमधली आणि त्याचीच पूजा वगैरे करणार आहे संध्याकाळी. आज संध्याकाळी लाईव्ह पार्थिव शिवलिंग पूजा आहे, तर मग म्हणलं आपण पण करून घेऊ. पहा, इथं छानपैकी मी महादेवाची पिंड वगैरे केली आहे. पिंड कशी झाली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं शमीपत्र आणि आपलं हे वाहिलेले आहेत फुलं. इथं मी सगळी पूजेची तयारी वगैरे सगळं करून घेतली. वस्त्रमाळ हे, बेलाचे पानं, आघाडा, हराळी, हळदी कुंकू, जानवं, लाल चंदन, भस्म, साखर, खडी साखर नैवेद्यासाठी, हे कमळगट्ट्याचे मणी, काळी तीळ, फुलं, दही, दूध, पंचामृत मी हे सर्व घेतलेलं आहे. आणि आम्ही जोडीनी पूजा इथं केलेली आहे. दिवा घेतलेला आहे तुपाचा. म्हणलं चला आज ते पण घरी आहेत तर आपण जोडीनी पूजा करू. इथं 2 सुपाऱ्या मांडून इथं आम्ही ते गणपती गौरीची पूजा केली. आधी दीप प्रज्वलित केला, आधी दीपची पूजा केली, नंतर मग जसं जसं सांगते तसं आम्ही पण लाईव्हमध्येच पूजा ही केलेली आहे पंडित मिश्राची. पहा, आम्ही दोघांनी अशी घरी पूजा केलेली आहे महादेवाची. तुम्हाला पूजा कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं पहा, आपण आता संकल्प वगैरे अगोदर सोडणार आहोत. आपलं गोत्र वगैरे, आपलं नाव त्यांनी सांगितलं तसं संकल्प वगैरे आम्ही सोडला. गोत्र वगैरे घेऊन आता आपली छानपैकी अशी पूजा झालेली आहे. अभिषेक वगैरे त्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसं आम्ही केलं घरचे घरी. पण खूप छान आणि एकदम पॉझिटिव्ह वातावरण वाटत होतं घरामध्ये. आपण असं पूजा वगैरे केलेली एकदम छान. आणि आज आहे दीप अमावस्या. आता आजचा व्हिडिओ मी उद्या तुम्हाला नक्की टाकन, मी दीपपूजा कशी केली, काय केली. तर छानपैकी आपली ही पूजा झालेली आहे लाईव्हमध्ये मस्त. महादेव परत ही आम्ही आरती घेतली. जय शिव ओंकारा प्रभू हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदा शिव अर्धांगी द्वारा, ओम हर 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 महादेव. खूप छान असं वाटत होतं. आम्ही आरती वगैरे केली भगवान शंकराची. आणि आमचे गिऱ्हाईक वगैरे पण चालू होते. पण मग दादानी सगळं ॲडजस्ट केलं, सगळे गिऱ्हाईक वगैरे दादानीच पाहिले, कारण पोळ्या वगैरे बनवून ठेवलेल्या होत्या हॉटेलच्या. तर मग दादानी रामची पूजा वगैरे होस तर त्यांनीच सर्व ॲडजस्टमेंट केली गिऱ्हाईकाची, वाढायचं ते. त्याच्यामुळे आमची पूजा पण संपन्न झाली, न विघ्न काही येता छान अशी. पहा मी रांगोळी पण छान काढली, छान वाटते रांगोळी पण. तुम्हाला रांगोळी आवडली असली तर कमेंटमध्ये सांगा कशी वाटली काय पूजा वगैरे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्यापासून आपला श्रावण सोमवार चालू होत आहे, श्रावण महिना. तर आपण महादेवाचा अभिषेक वगैरे पाहू कसा करणार आहेत काय, तुम्हाला मी नक्की दाखवेन. शिवमहिमा रुद्र हे आपण अभिषेकमध्ये घेत असतो, कारण शिवमहिमा रुद्र रुद्र जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही शिवमहिम रोज घ्यायचं एक वेळेस. आणि ते तीर्थ घरामध्ये आपण जर सगळ्यांना दिलं तर कोणाला व्यसन वगैरे असलं तर ते पण सुटते. कोणी मांसाहार.